नमस्कार, ही आपण पाहत असलेली गाय विकायची आहे. आठ महिन्याची गाभण आहे. मालकांच्या सांगण्यावरून तीन ते चार लिटर एक टाईमचं दूध आहे. आठ महिन्याची गाभण आहे, तीन ते चार लिटर दूध आहे असं मालकाने सांगितले. शांत स्वभावाची गाय आहे, भाला वगैरे काही लागत नाही, शांत दूध देते.
दावला सोडू बाहेर का पत्र सोडू जरा थोड्या मारच्या करा ही गाई सोडू बाहेर काढू.
घरगुती गाय आहे शेतकऱ्याची.
थांब थांब जरा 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 थांब जरा जमत करू
आणि मेन म्हणजे साधा माणूस आहे, ज्यांना घ्यायची आहे त्यांनीच संपर्क करा.
जरा थांब थांब. आई उघड नाही ना कशी करते बघा मग गिरायकी दिसते सगळी.
वारंवार सारखे चौकशीसाठी फोन केले तर ते फोन उचलायचे बंद करते.
जरा त्यांनी लय मजा नाही करते बाहेर गेल्या.
तुम्हाला फोटोत माणूस दिसतोयच. धारबीर व्यवस्थित काढू देते ना?
आईला काय होत नाही ते. आमची पोरगी करते तुझी
हा हा.
दारात आहे ना. चल बाहेर.
असं असं केलं का फोटो हा असंच कर मग बरोबर भरपूर होते.
बाहेर गाय पूर्ण फिरवून दाखवू द्या. गाईला शारीरिक अशी कोणतीही अडचण नाही. शिंगाला वगैरे गाई चांगली आहे, तोंड लांब आहे, आहे अशी गाई आहे. येऊन प्रत्यक्षात बघून घेणे. अधिक माहितीसाठी मालकाशी संपर्क करणे. मालकांचा मोबाईल नंबर इथं खाली कोपऱ्यात दिला आहे, पंच्याण्णव झिरो अडतीस सत्याऐंशी तीनशे चव्वेचाळीस.
बस बस आता. ओके, तुला सारखं फोनवर फोन येणार तुला.
सामने काढणार सामने सामने. हम्म, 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 हम्म.
ही त्याच गाईच्या आधीची आताची कालवड आहे, साधारण तेरा महिन्याचे. ही कालवड पण विकायचे. जर कुणाला पाहिजे असेल तर त्यांच्याच दावणीला आहे. आणि हिची पैदास वगैरे बोलायचं झालं तर ही त्यांनी गाय विकत आणली होती बाजारातनं, त्यामुळे तिची तिची वंशावळ काही माहीत नाही आहे. आणि जर काही बाकी माहिती पाहिजे असेल तर हे नंबरवर फोन करा, त्यांचीच कालवड आहे. कालवड कातणीला वगैरे चांगली आहे, तरी पण येऊन प्रत्यक्षात बघून घेणे.
कोण आहे ते? मी ती मेवण्याला दिली का सांभाळायला. नाही मला चांगली ती तो. ती मला अशी लागते ना इकडे पाहतो. बघितलं नाही ना आज आहे बघा. बघितली नाही अहो काय बघा ही.
त्यांच्या दावणीला आणखीन एक गाई आहे पुढं, दुसरी खोंडाची, ती पण आपण पुढं व्हिडिओ टाकतोय.
लावलं तर असं मला मला काय असलं मला मला ती खेंडा मला आणलं ना ती काय त्याचं ह्याला बांधायची काय ना मला
नको नको.
ही कोसा खिल्लार जातीची जातीवंत गाई आहे. खाली दोन महिन्याचा खोंड आहे. त्या गाईला त्यापेक्षा जरा दूध कमी आहे, कारण ही कोसा खिल्लार जातीची दोन महिन्याचं खोंड आहे. आणि ही महूद साईडचे बंडगर यांच्या पै बैलाची पैदास असलेली खोंड आहे.
खाली काय देवा.
हिला खाली खोंड पण आपण दाखवतोय.
ही गाय आहे अशी आहे, या प्रत्यक्षात बघून घ्या. कोणाला पाहिजे असेल तर, काय माहिती पाहिजे असेल तर या नंबर नंबरवर संपर्क साधा. पंच्याण्णव झिरो अडतीस सत्याऐंशी तीनशे चव्वेचाळीस. तो बाहेरचा खोंड आहे. ही गाय बहुतेक पहिलारूच आहे, दाताला जुळलेली आहे. हा खोंड आहे त्या गायचं. दोन महिन्याचं वासरू आहे. दूध थोडंफार काढल्यामुळे जरासं खराब आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करा आणि ज्यांना पाहिजे अशांनी संपर्क करा, जेणेकरून वारंवार फोन आल्यामुळं तो माणूस फोन उचलायचंच बंद करणार असं करू नका. ज्यांना घ्यायचं आहे त्यांनीच फोन करा, कारण बाकीचं तरुण माणसाचं वेगळं असते. ही माणसं ज्यादा टेन्शन आलं, ज्यादा फोन यायला लागले की फोन उचलायचं बंद करतात.
किती झाली येऊन
तरी दोन महिने झाली.
या प्रत्यक्षात बघून घ्या.
इकडे पाय माघारला धरला त्याने.
लोकेशन आहे कडलास, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
काय काय वर झाला त्यांनी?